मित्रांनो, आपण बघा एक भयानक नदीच्या पात्रामध्ये आलेलो आहे. हे पात्र बघून घ्या, बघा सगळीकडे. हे बघा, आहे ना भयानक, हा जबरदस्त. हा नाद करता काय? आम्ही सकाळच्या 5च्या दरम्यान हे नदीचं पात्र बघण्यासाठी घरातून निघालेलो आहे. मी आणि आमची टीम ही पुढं दिसतच असेल तुम्हाला, ही टीम बघा काय जबरदस्त घळाई, काय डोंगर, काय नदी, काय झाडी, वा. हे बघा, आपण पुढे पूर्ण बघणारच आहोत, तुम्हाला दिसतच असेल. बघा पाणी आणि काय ते वळणदार नदी. हे आहे पालघर जिल्ह्यामधील मोखाडा तालुका, दुधगाव वाशिंद या ठिकाणची नदी आहे ही. अतिशय भयानक नदी बघू शकता तुम्ही. आम्ही काठी वगैरे घेऊन जंगलामधील प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी काठी वापरत आहेत आणि आम्ही पूर्ण नदीवरती पोहोचलेलो आहोत. बघू शकता ही नदी, वाव, काय जबरदस्त नजारा बघा. ही आमची टीम, ही आमची टीम चाललेली आहे बघा. चालण्यासाठी पण हा कपरा, याला दरड म्हणतात. काठी, पाय टेकायला पण जागा नाही, पावलं पण सावकाश टाकावी लागतात. बघू शकता बघा ही घळाई काय जबरदस्त. हा बघा कणगा, याचं नाव आहे कणगा. मासे थांबा, चालेल, पुढचा पुढे बघूया.